आप। ही सगळी प्रक्रिया आता दोन तीन महिन्याचीच आहे त्यामुळे आपल्याला पाच वर्ष वाट वाटपायची नाही दोन तीन महिन्याची आहे नोव्हेंबर मध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार येणार या नवीन सरकारमध्ये चार लोक आमदार झाले सहा लोक आमदार झाले म्हणून समाजाचं विकास झाला असं मी मानणारा कार्यकर्ता ज्या माझ्या समाजाच्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्यात तिथून माझ्या समाजाचं भलं होतं हे मी समजणार नाही त्यामुळे सरकारमध्ये आमचा वाटा आमच्या अधिकाराचा वाटा हा असलाच पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून माझा स्वतःचा प्रयत्न सुरू झालेला काँग्रेसचा प्रमुख म्हणून मी आता महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या कानाकोपऱ्यात जेव्हा जातो त्यावेळेस या सगळ्या गोष्टीला जोडून जेव्हा पाहतो जे काही परिवर्तन जे आमचा उपेक्षित जो समाज आहे त्या उपेक्षित समाजाला न्याय मिळायला आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम हे आमच्या सोबत राहील असं महाराज सुनी महाराज दुसरे महाराज जी पण आले ते आमचे काँग्रेस वाले तर मला कारण की जिथपर्यंत देवीचा आशीर्वाद नसेल तर, नसे। तर काहीच नाही ना आता यावेळेस ओरा देवीचा आशीर्वाद हा काँग्रेसच्याच पाठीमागे असला पाहिजे असं समाजाला वेगळीकडे वळवलं त्याचे परिणाम आहे की आपण आता आपण एवढं मागव पाहिजे म्हणून आता मला वसंतरायकांच्या विचाराचा म्हणजे स्वतःचा चमच घेऊन आले नाही मी तुमच्यातला त्यामुळे मी तुमच्यातला असल्यामुळे मी तुमच्या सोबत एवढं खुल्या मनाने बोलतो त्यामुळे जे काही आहे जसं आता दुसरं असता मुख्यमंत्री आणि ज्यांनी शेती उद्योगामध्ये जी हरिक्रांती उभी केली अशा महान व्यक्तिमत्वाच्या वसंतराव नाईसाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या मनुष्यपूर्ण देतो

मोबाईल दाय <coughs> eh, <da, ta>, eh. <coughs> eh.